हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. बघा, सकाळी 5:30ची वेळ होती, त्यावेळेस मी इथे उठलेले होते आणि माझ्या तयारीला लागले होते. आता तुम्ही म्हणाल की सकाळी सकाळी एवढ्या कसली तयारी चालली आहे, जेवण वगैरे बांधते. तर हो, हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा आणि आम्ही आज आमचे कुलदैवत मार्तंड मल्हारी यांच्या यात्रेसाठी पालीला निघालो आहोत. तर त्यासाठी मी इकडे सकाळीच लवकर उठून तयारी करायला सुरुवात केली होती. तर बघा, घरून निघताना एक वेळचं तरी जेवण आपल्याबरोबर असणं खूप आवश्यक असतं, कारण आमच्याबरोबर छोटी मुलं होती, त्यांना कधी गाडीमध्ये मध्येच कधी भूक लागते, हॉटेल्स अवेलेबल जवळ नसतात किंवा कधी घाट वगैरे असतो, तर अशा वेळी आपल्याकडे जेवण असणं खूप गरजेचं आहे. आणि कधी कधी काय होतं, प्रवासात कधी ट्रॅफिक लागतं, अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतं. त्यासाठी आम्ही निघताना घरून असं थोडं का होईना एक वेळचं जेवण करून घेतो. तर शुक्रवार होता, माझं वैभव लक्ष्मीचं व्रत, त्यामुळे माझ्यासाठी देखील मी थोडीशी खिचडी बनवून घेतली आणि बाकीच्यांसाठी भाजी चपाती बनवून घेतली होती. आता बघा, आम्ही यात्रेसाठी सकाळीच इथून निघणार होतो. खरं तर यात्रेचं स्वरूप हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. श्रीचे पप्पा कामावरून आले, त्यांची नाईट शिफ्ट होती, तोपर्यंत आम्ही सगळं आवरून ठेवलं. ते आल्यानंतर मग फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली, नाश्ता केला आणि आम्ही मग निघालो होतो. त्यानंतर जेवण बांधल्यानंतर इथे बघा, आमची कुलदेवी औंची यमाया आहे, तर ती त्यांचीसुद्धा यात्रा होती. तर तिकडे मी परड्या भरण्यासाठी मीठपीठ असं बांधून घेतलेलं होतं. तर देवीला जाताना घरूनच असं मीठ पीठ, त्यानंतर मिरची हे परड्या भरण्यासाठी आम्ही नेहमी बांधतो. त्यानंतर बघा, ज्या वेळेस आम्ही यात्रेला जातो तर त्यावेळेस आपले जे घरातील देव असतात, म्हणजे खंडोबांची मूर्ती म्हणा किंवा जे टाक असतात, तर ते देवाच्या भेटीसाठी अंघोळीसाठी घेऊन जावे लागतात. तर त्यासाठी मी असे इकडे अगोदर भंडारा टाकला आणि पिवळ्या कपड्यामध्ये हे सर्व देव मी आता घेऊन जाणार आहे बरोबर आमच्या. पालीला गेल्यानंतर तिथे नदीवर सगळ्यात अगोदर देवांना अंघोळ घालायची असते आणि त्याच्यानंतर मग पुढे भंडारा टाकून मग यात्रेला जायचं असतं, अशी ही पद्धत आहे. तर त्यासाठी मी देव इकडे सगळे घेतले. आमच्या घरात जेवढे कुलदैवत, ग्रामदैवत यांचे टाक होते, त्यानंतर मल्हारींचे जे मुखवटे होते ते सुद्धा घेतले आणि आता त्याच्यानंतर आम्ही पुढे प्रवासाला निघणार आहोत. तर ते देखील मी तुमच्यासोबत इकडे शेअर करतच आहे. आता बघा, संपूर्ण हा व्हिडिओ मी दिवसभराचा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. व्हिडिओ कंटिन्यू करते पुढे. आता आम्ही प्रवासाला निघालो. श्रीचे पप्पा, जानू ऋतूची एक्झाम ट्युशन असल्यामुळे त्यांना यायला भेटलं नाही. माझी बहीण, बहिणीची मुलं आणि माझी मम्मी आणि भाऊ आम्ही एवढे जणं पालीला निघालो आहोत. तर इथे बघा मी थोडंसं जे हायवेचं शूटिंग आहे बोगद्याचं ते देखील घेतलेलं आहे. असं निसर्गरम्य सकाळचं वातावरण एवढं सुंदर वाटतं. आम्ही सकाळी जवळजवळ निघालो होतो 10 वाजता. नाश्ता वगैरे केलेला होता, पण नंतर जेवणाचा टायमिंग झाला, मुलांना भूक लागली होती आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही एक वेळचं जेवण हे बरोबर बांधून घेतलं होतं. म्हणून असं इथे हॉटेलमध्ये भजी प्लेट वगैरे घेतली आणि आमचं जे घरचं जेवण होतं भाजी चपाती ते आम्ही इकडे सगळ्यांनी खायला घेतलं होतं. कसं मुलांना वेळेवरती त्यांच्या भूक लागते. जवळजवळ हा टायमिंग होता 1-1:30चा टायमिंग झालेला होता. त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं आणि पुढे प्रवासाला निघालो. आता हा टायमिंग आहे संध्याकाळी 4-4:30चा टायमिंग. त्यावेळेस आम्ही पालीमध्ये पोचलो होतो. नेहमी गाड्या मंदिराजवळ जातात, पण यात्रेच्या वेळेस पार्किंग जवळ नसतो, त्यामुळे ऑटोचा पर्याय निवडावा लागतो. मुलांना बघा किती मजा वाटत होती, असे वेगळ्या वाहनामधून ते गावी त्याला डुगडुग असं म्हणतात, त्याच्यातून जाताना हसत होती वगैरे. मग नंतर पायी चालत रिक्षावाल्यांनीसुद्धा आम्हाला जवळजवळ 2 किलोमीटरपर्यंत सोडलं. तिथून आतमध्ये पायी चालत जावं लागलं. त्याच्यानंतर मग आम्ही मंदिराकडे चालत निघालो होतो. सगळे भाविक असे चालतच निघतात, कारण एवढी गर्दी असते की पुढे पार्किंगला अजिबात जागा नाही. बाहेर 4-5 किलोमीटरपर्यंत पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि पूर्ण अशी तिथली शेतं असतात, जे प्रत्येकजण आपल्या शेतामध्ये पार्किंगची व्यवस्था करतो. ते जे संस्थान, मंदिर संस्थान असतं त्यांची ती व्यवस्था असते. तर एका गाडीचे 100 रुपये असं पार्किंग घेतलं जातं. तर आम्ही गाड्या पार्क केल्या आणि इथे बघा आता तुम्हाला पाली क्षेत्र जे आहे खंडोबा, तर त्यांची एंट्री जो आहे तर इथून कमान दिसते. इथे आम्हाला येईपर्यंत 5:30 वाजले होते. एक तास तरी आमचं चालण्यामध्ये गेलाच. तिथून आम्ही आतमध्ये एंट्री केली. आता यात्रेचं पण निमित्त होतं आणि त्याचबरोबर श्रीनाथचा नवस देखील फेडायचा होता. आम्ही नवस केलेला होता की भंडारा खोबऱ्यामध्ये बाळाला जोखणार म्हणून. तर तिथे अशी पद्धत आहे, 5 वर्षाचं बाळ झाल्यानंतर मग त्याला जोखलं जातं. तर आता श्री 5 वर्षाचं पूर्ण झालेला होता, मग त्याला भंडारा आणि खोबऱ्यामध्ये जोकायचं होतं. तर यात्रेच्या निमित्तानेच ते जोखलं जातं. कारण बघा आता 19 किलो भंडारा आणि खोबरं भरलेलं होतं. तर एवढा भंडारा यात्रेव्यतिरिक्त आपण तर उधळू शकत नाही. आणि तिकडे अशी पद्धत आहे, ज्यावेळेस यात्रा म्हणजे देवाची लग्न लागली जातात, अशा सासनकाठ्या वगैरे येतात, तर त्याच्यावरती भंडारा उधळला जातो, अक्षदा म्हणून भंडारा वाहिला जातो. तर हा जो 18-19 किलो जो भंडारा होता तर तो तिथे इझिली उधळला गेला, कारण यात्रेचं निमित्त होतं. अशा इतर वेळेस आपण एवढा भंडारा तर तिथे उधळू शकत नाही ना. तर मग आम्ही यात्रेच्या वेळेस त्याचं नवस पूर्ण करण्याचं ठरवलं होतं आणि सहसा नवस हे यात्रेमध्येच पूर्ण केले जातात. तर आता इथे भंडारा खोबरं असं त्याच्या वजना इतकं घेतलं, त्याच्यात छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आणि काही अखंड वाट्या देखील होत्या. तर ते ज्या मावशी होत्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी आम्हाला असा श्रीनाथचा तुला केला, म्हणजे वजन केलं आणि त्याच्या वजनाचं हे जे भंडारा खोबरं आहे ते भंडारा खोबरं ज्यावेळेस देवाचं लग्न लागत असतं त्यावेळेस आपण लग्न लागताना अक्षदा टाकतो, तर तिथे भंडारा आणि खोबरं याची उधळण केली जाते. मंगल अष्टकाच्या वेळेस भंडारा खोबरं उधळलं जातं. तर त्यावेळेस आम्ही हे जे त्याच्या तुला केलेलं भंडारा खोबरं होतं ते सगळं पूर्णपणे तिकडेच देवावरती उधळायचं आणि जे आपले तळी भंडार करतात त्यासाठी एक खोबऱ्याची वाटी आणि थोडासा भंडारा घरी घेऊन यायचा असतो, अशी ती तिथली पद्धत आहे. आता या ज्या दुकानवाल्या मावशी होत्या तर त्या त्या घमाल्यामध्ये भंडारा आणि खोबरं टाकत होत्या. एका साईडला स्त्रीला बसवलेलं होतं आणि आता पूर्णपणे त्याच्या वजनाचं भंडारा खोबरं हे इथे या पारड्यामध्ये ठेवलं आणि तो जो भंडारा खोबऱ्याचा तुला होता तो पूर्ण झाला.
जय मल्हार. ये येळकोट. श्री आनंदाचा ये येळकोट.
आता त्यानंतर हा जो भंडारा आहे तो भंडारा आणि खोबरं घेऊन त्याच्यानंतर आपले जे घरातले देव आहेत तर ते देव एका ताटामध्ये घेऊन नदीच्या पात्रामध्ये जायचं असतं. तिथेच देवांची लग्न लागलेली असतात. तसे तर सकाळीच देव ते रथामधून निघालेले असतात. दिवसभर पाली जे गाव आहे त्या गावातून पूर्ण फिरून मग संध्याकाळी गोरस मुहूर्तावरती देवांची लग्न लागतात. तर त्या टायमिंगला देव नदीच्या पात्रामध्ये येतात. तर त्यावेळेस पूर्वीच्या काळी कशी पद्धत होती, बैलगाड्यांनी वऱ्हाड वगैरे न्यायची या लग्नासाठी, तर अगदी तशी सेम पद्धत अजूनही इथे आहे. देवांचा जो रथ असतो त्याच्या पुढे एक 4-5 बैलगाड्या असतात देवांचं वऱ्हाड नेण्यासाठी आणि तो रथ नदीच्या पात्रातून असा पुढे जिथे एक साईडलाच देवांचं लग्न लावण्यासाठी मंडप घातला जातो तर त्या ठिकाणी ते जातात. तर आता आम्ही देखील त्याच ठिकाणी निघालो आहोत. तर आता हा टायमिंग होता 5:30 6:45. आता लग्न लागायचा टायमिंग झालेलाच होता. तिथे गेल्यानंतर आता आम्ही देवांना आंघोळ वगैरे घालणार की लगेच लग्न लागतीलच. ते मी तुमच्यासोबत पुढे आता इकडे शेअर करतेच आहे. व्हिडिओ बघा, कंटिन्यू करा. बघा ताईंनो, खंडोबा महाराज हे महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय लोकदैवत आहे, कुलदैवत देखील आहे. त्यांना मल्हारी, मार्तंड भैरवनाथ, मल्हार, म्हाळसाकांत या नावांनी ओळखलं जातं. खंडोबा महाराज म्हणजे अन्यायाचा नाश करणारे, भक्तांचे रक्षण करणारे, सर्व जाती धर्मांना एकत्र आणणारे दैवत आहे. तर हे खंडोबा देवस्थान आहे. तर हे पाली हे गाव सातारा जिल्ह्यात आहे. हे गाव डोंगरामध्ये अगदी निसर्गरम्य वातावरणात रमणीय असं वसलेलं आहे. या गावामध्ये खंडोबांचं मंदिर आहे. ते अत्यंत प्राचीन, जागृत आणि नवसाला पावणारं आहे. बघा, दूरदूरवरून भाविक इथे दर्शनासाठी येतात. तर इथे एक दंतकथा देखील आहे पालीच्या खंडोबांची. मणी आणि मल्ल या दैत्यांचा नाश करण्यासाठी भगवान शंकरांनी खंडोबांचा अवतार घेतला. त्यांच्या युद्धानंतर खंडोबा महाराजांनी अनेक ठिकाणी वास्तव्य केले. यापैकी एक महत्त्वाचे स्थान म्हणजे सातारा जिल्ह्यातील पाली असे मानले जाते. इथं बघा, असं सांगितलं जातं की खंडोबा महाराजांनी भक्तांना प्रत्यक्ष दर्शन दिले आहे, चमत्कार घडवले आहेत. तर गावाचं जे रक्षण आहे ते खंडोबा महाराज करतात. आता इथे पुढे देवांना आम्ही आंघोळ घालत आहे. ही एक परंपरा आहे. आपल्या घरातील जे देव आहेत, टाक आहेत, त्यांना यात्रेच्या वेळी घेऊन तिकडे नदीमध्ये आंघोळ घालायची असते. तर आम्ही इकडे दोघे आंघोळ घालत आहोत. त्याच्यानंतर आता देवांचे लग्न लागणार आहे. टायमिंग झालाच आहे.
जय मल्हार. श्री
अरे सगळ्यांच्या पडतं.
समाधान समाधान.
आपण तिथेच.
तर अशा पद्धतीने यात्रेचं स्वरूप असतं. खंडोबा महाराज आणि म्हाळसादेवी यांचा लग्न सोहळा इथे पार पडतो आणि यालाच पालीची यात्रा असं म्हटलं जातं. बघा, देवांची पालाई नावाची जी खूप मोठी भक्त होती, वयस्कर होत्या, त्यामुळे त्यांना देवांच्या लग्नासाठी जाणं शक्य नव्हतं, पण त्यांना देवांचं लग्न बघण्याची खूप इच्छा होती. म्हणून त्यासाठी देवांनी पाली येथे येऊन म्हाळसा आणि देवांचा लग्न सोहळा पार पाडला आणि यालाच पालीची यात्रा असं म्हटलं जातं. तर अनेक पंचक्रोशीतले लोक देवाच्या यात्रेनिमित्त, लग्न सोहळ्यानिमित्त इकडे येतात. तर तुम्हाला मगाशी मी शेअर केलंच अशा पद्धतीने देवांचं लग्न लागतं आणि मग त्यानंतर बघा, लग्न लागल्यावर असे भाविक परतीच्या प्रवासाला लागतात. आता इकडे स्त्रीचा नवस असल्यामुळे हा आम्ही सगळा भंडारा उधळत होतो देवावरती. त्याचबरोबर इथे आलेले जे भाविक आहे ते सुद्धा स्त्रीच्या अंगावरती असा भंडारा टाकत होते, कारण तिथे ते बोलत होते नवसाचं जे बाळ असतं तर त्याच्या अंगावरती सगळ्यांनी भंडारा टाकायचा असतो. अशा आलेल्या ह्या ज्या पालख्या आहेत त्या देखील परतीच्या प्रवासाला लागतात. तर ह्या सकाळीच निघालेल्या असतात ना मंदिरातून, सासनकाठी, पालखी वगैरे. तर आणि हे सगळे भक्तगण पण देवांची लग्न लागली की आपापल्या परतीच्या प्रवासाला आपल्या पद्धतीने निघतात. कारण बघा, गावच्या ठिकाणी गाड्यांचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे प्रत्येकजण देवांची लग्न लागली की पटापट असे बाहेर निघण्याचा प्रयत्न करतात. तर अशा पद्धतीने आम्ही हा जो देवांचा लग्न सोहळा आहे तर तिथे अनुभवला. त्याचबरोबर हा मी जो तुम्हाला रथ शेअर करते, या रथामधूनच देवांची मिरवणूक पूर्ण पाली गावात फिरते आणि संध्याकाळी गोरसमुहूर्तावरती इथे असं देवांचा लग्न सोहळा पार पडतो. बघा भाविक किती आनंदाने पारंपरिक पद्धतीची जी हलगी असते, ढोले असतात, त्याच्या तालावरती नाचताना तुम्हाला इथे दिसत असतील.
दत्ता लक्ष्मण तुर्भे माहिती
तर अशा पद्धतीने देवांचा लग्न सोहळा आम्ही पार पडला. त्याच्यानंतर श्रीचा नवस पूर्ण केला आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. यानंतरचे देखील पुढचे व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण जर बघा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.